नमस्कार, मी विशाल करोळे. झी चोवीस तासच्या Ransangram आवाज तरुणाईचा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत महाराष्ट्राच्या ऑरेंज सिटीमध्ये, महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये आणि केंद्राच्या आणि राज्याच्या राजकारणातील मध्यवर्ती ठरलेल्या अशा एका शहरात. आणि हे शहर म्हणजे Nagpur. होय, Nagpur मध्ये आपण आहोत आणि Nagpur ची ही सगळी तरुणाई आज पारंपरिक वेशामध्ये आपल्यासोबत आहे. ही तरुणाई आज राज्याच्या, देशाच्या राजकारणावर बोलणार आहेत. खरंच ते समाधानी आहेत? राज्य आणि केंद्र सरकार जे काम करत आहे त्याबद्दल ते समाधानी आहेत? या सगळ्यांवर ती मतं आपल्यासोबत मांडणार आहेत. आपण सुरुवात करूया एका आगळ्या वेगळ्या पारंपरिक पद्धतीनं. चला तर चर्चेला सुरुवात करूयात. आपल्यासोबत काही तरुण आहेत. मित्रा, या देशामध्ये सध्या मोदीचं नाव आहे. मोदीचं जणू गारूड पूर्ण जगावर, पूर्ण भारतावर आपल्याला पाहायला मिळतंय. एक युवक म्हणून काय सांगशील तू, या सगळ्यांबाबत समाधानी आहेस?
हो, मी सध्याच्या सरकारपासून समाधानी आहो, कारण आमची यंग जनरेशन आहे, त्यामुळे आम्ही त्याला प्रिफरन्स पहिले देऊ जो काम करत आहे. आणि आताची गव्हर्मेंट सध्या भर भरपूर काम करत आहे. जागोजागी काही काही मिशन्स सुरू आहे, त्यामुळे आम्ही या गव्हर्मेंटला साथ देतो. आणि जसं जसं म्हणतात ना की मेहनत केल्याशिवाय रिझल्ट नाही येत, त्याच्यामुळे आता जे आम्हाला त्रास होत आहे, कधी कधी काही पूल बनत आहे, काही कुठे फ्लायओव्हर बनत आहे, काही मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे जो त्रास होत आहे, पण याच्यानंतर जो रिझल्ट भेटेल तो एकदम बरोबर राहील.
म्हणजे देशामध्ये सध्या जे सुरू आहे ते उत्तम सुरू आहे असं म्हणायचं तुला?
उत्तम सुरू आहे आणि मोदी चांगलं काम करत आहे.
आणि मोदी चांगलं काम करतायत. आपल्यासोबत वसीम म्हणून आहेत आणि तेही आपली मतं मांडणार आहेत. सांगा, काय तुमचं म्हणणं आहे, या देशात जे सुरू आहे सध्या ते योग्य आहे?
नहीं नहीं नहीं, ये इस ये इस चार साल में मोदी की गवर्नमेंट में जितने वर्स्ट डिसीजन, जितने ख़राब डिसीजन लिए, आज तक किसी ने नहीं लिया। इंडिया की हिस्ट्री में ऐसे डिसीजन नहीं होंगे। दो हज़ार सत्रह आज भी मुझे याद है, दो हज़ार सत्रह में जो नोटबंदी हुई, उससे ज़्यादा लॉस्ट, यानी एक आम आदमी को इससे ज़्यादा नुकसान, खाने के लिए कुछ नहीं, पीने के लिए कुछ नहीं। फिर उसकी नोटबंदी डाइजेस्ट हुई नहीं थी तो उसके बाद एक और आ गया जी एस टी। अब क्या करेंगे हम लोग? डेवलपमेंट बहुत है। मैं Nagpur का हूँ, नितिन गडकरी साहब बहुत अच्छा डेवलपमेंट कर रहे हैं, मेट्रो बना रहे हैं, मेट्रो बन रही है, बहुत अच्छी बात है। मेट्रो का टिकट सत्तर रुपये, सौ रुपये, वो कमाने के लिए पैसा कहाँ से लाएंगे? मेट्रो में घूमेंगे कैसा? पहले तो हमको पैसा चाहिए, खाना चाहिए, कपड़ा चाहिए, मकान चाहिए। क्या नीड है आज एक आम आदमी?
म्हणजे मूलभूत गरजा पूर्ण होत नाही आहे आणि फक्त दाखवण्यासाठी की विकास होतोय असं म्हणायचं आहे.
ये कुछ नहीं है, ये जुमलेबाजी की सरकार है साहब. ये दौर है यूथ का, ये दौर है राहुल गांधी जी का, ये दौर है प्रियंका गांधी जी का.
तुझं काय मत आहे? जे हे म्हणताय योग्य वाटतंय?
नाही सर, हे बिलकुल योग्य नाही आहे. असं बिलकुलच नाही, मुळीच नाही आहे की बी जे पी सरकार जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून काही होऊन नाही राहिलेलं आहे. माझ्या मते तर ज्यावेळेसपासून बी जे पी सरकार आलेली आहे, जे आतापर्यंत कधीच नाही झालं, जे मागच्या पाच वर्षात कधी नाही झालं, ते आता या मागच्या पाच वर्षामुळे होऊन राहिलेलं आहे. ते फक्त फक्त आणि फक्त मोदी सरकारमुळे. आया बहुत सा का आला आला.
कहीं नहीं आया. अगर से काला पैसा आता ना तो इंडिया की गरीबी खत्म हो जाती. विजय माल्या का स्कैम खोल दो, वो मोदी जो लेकर भागा वो ला लो, पूरी
तर म- नाही, मला सांगा तुम्ही, ठीक आहे, नाही त्यांनी तो तो.
ठीक आहे, मोदी आणि राहुल गांधी समर्थक एकत्र आले आणि त्यांच्यामध्ये आता वाद रंगलाय.
इंडिया की गरीबी खत्म हो जाएंगी, पूरे इंडिया की गरीबी.
महत्वाचं म्हणजे इतरही काही युवक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मोदी आणि राहुल गांधी दोघांचे समर्थक भिडले, तुझं काय मत आहे?
नाही सर, मला तर असं वाटतं की मोदींनी जे काही केलं ते चांगले आहे. म्हणजे आता जसं की नागपूरमध्ये मेट्रो डेव्हलपमेंट होत आहे, रोड्स बनत आहे चांगले. काँग्रेसच्या गाडी म्हणजे कसं पेट्रोलचे रेट्स हाय होते, मोदीच्या गाडी पण पेट्रोलचे रेट्स हाय होते, पण आता म्हणजे इलेक्शन आलं की त्यांनी कमी करून घेतले रेट्स. म्हणजे मोदीचं जे स्ट्रॅटेजी आहे इलेक्शन आणि लोकांना जमा करायची ती खूप चांगली आहे.
सर, फेवरमध्ये तर आहे, पण आणि ॲक्च्युली मी ज्याच्याकडून आहे त्याचं जसं दोन हजार वीसमध्ये सगळ्यात जास्त रिटायरमेंट दोन हजार एकोणीस आणि वीसमध्ये होईल. आणि सर, आमच्यासारख्या यूथला हे ज्याला प्लेसमेंट सर त्याच वेळेस जास्त मिळेल आणि मोदी सरकारमध्ये जे प्रोजेक्ट डेव्हलप होऊन राहिले सर, ते यूथसाठी तर बेटर आहे, सो बेस्ट आहे.
मोदीजींनी बरेच काही आपले स यो योजना काढल्या, त्याच्यामुळे आम्ही खूप सॅटिस्फाय आहो.
बरं, म्हणजे मोदींच्या योजनांमुळे तुम्ही समाधानी आहात असं म्हणताय. कसं बघता तुम्ही या सरकारकडे आणि सरकारच्या कारभाराकडे?
मी सगळ्यात मोठी बी जे पीची फॅन आहे. यांनी पाच कारण की मला अगोदरपासूनच ते म्हणजे आवडायचे आणि त्यांचे काम त्यांनी पाच वर्षात इतकंच छान डेव्हलप केलेलं आहे Nagpur की खूपच छान.
आणि का आहे फॅन?
आजपर्यंत काँग्रेसची सरकार होती, त्यांनी तेवढं काम नाही केलं, पण बी जे पीची सरकारने पाच वर्षात पूर्ण Nagpur चेंज करून दाखवलेलं आहे.
बरं, म्हणजे पुढच्या काळातही तेच असायला हवे.
हो हो, नक्की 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 होणार आहे, नक्की होणार आहे.
सरकारने आजवर घेतलेले डिसिजन्स, प्रत्येक डिसिजन फसलं आहे सरकारचं. शेतकरी असू दे, कामगार वर्ग असू दे किंवा शैक्षणिक वर्गामध्ये प्रत्येक ठिकाणी शे सरकार फेल झाली आहे, म्हणून सत्ता परिवर्तन होणार आहे सर.
बरं, मोदींच्या कारभाराबाबत एकूणच एक संमिश्र सूर पाहायला मिळतोय. कुणी समाधानी आहे, कुणी समाधानी नाही. म्हणजे हे सगळे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत आणि महत्त्वाचा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं मुद्दा येतो तो शिक्षणाचा आणि रोजगाराचा. या सरकारनं गेल्या काही वर्षात काय कामगिरी केली आहे त्याबाबत तुमच्याशी बोलूया. तू शिकतोय, पण मात्र ओव्हरऑल आता जी स्ट्रॅटेजी किंवा ज्या पद्धतीने आकडेवारी येते त्यामध्ये शिक्षणाचा टक्का वाढतोय पण नोकरीचा टक्का कमी होतोय असं दिसतंय. खरंच सरकार काम करतंय?
सर, ॲक्च्युली असं बोललं गेलं तर सरकार काम करत आहे, डेव्हलपमेंट आपल्याला दिसत आहे. आपल्या इथे ना नागपुरात मेट्रो आली आहे, सिमेंट रोडचं काम सुरू झालं आहे, डेव्हलपमेंट येत आहे. तर जसं तुम्ही म्हणताय जॉब प्लेसमेंट, ते पण हळूहळू येईल सर.
तसंच डेव्हलपमेंट वाढत जाईल. आणि आता मागच्या पाच वर्षात जी डेव्हलपमेंट झाली आपल्या Nagpur आत ती फारच छान झाली आहे. महाराष्ट्र पण चांगला डेव्हलप झाला आणि आपल्या भा भारताची जी आहे जी डी पी इकॉनॉमी ती पण वाढलेली आहे.
बरं, म्हणजे विकास होतोय असं तुझं म्हणणं आहे. बराच वेळचा तुम्ही हात करताय. माझा मुद्दा आता शिक्षण आणि रोजगाराबाबत आहे. हे सरकार जे करतंय त्याबाबत समाधानी आहात तुम्ही? शिक्षण आणि रोजगाराचं गुणोत्तर.
शिक्षा तो हम खुद कर रहे हैं साहब, रोजगार सरकार का देने का काम है. वही तो बोल रहे हैं हम, एम्प्लॉयमेंट नहीं है. पढ़ाई हम कर रहे हैं, आज दो लाख रुपए फीस है एम बी ए की. दो लाख रुपए फीस के बाद हमको एक जॉब मिलती है जिसमें गाड़ी स्विच करना है, गाड़ी स्विच करने की जॉब के लायक है हम लोग. आठ हज़ार रुपये देते हैं कंपनी वाले. एम बी ए हमको बोलते हैं सिर्फ मास्टर लग गया, वो तो एजुकेशन हम कर रहे हैं, हम जॉब दो ना, डेवलपमेंट करो, जॉब भी तो दो हमको.
की गव्हर्नमेंटने एक युद्ध मुद्दा काढलेला असा आहे की आपण जर तिथे ट्रेनिंग जर घेतली त्यांच्या इन्स्टिट्यूटला तर ते आपल्याला रोजगार लावून देईल. पण इथे तुम्ही चौकशी करायला पाहिजे की खरोखर त्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळते आहे का, आणि नोकरी जर मिळते आहे तर त्यांना
बरं, म्हणजे तू समाधानी आहेत का की नाही सगळं चुकचं होतंय?
आम्ही पूर्णपणे तर नाही सांगू शकणार, परंतु मला काही डिसिजन जे आहे ना मोदी.
काही आवडतंय काय नाही आवडत, तुलाही बोलायचं आहे, काय सांग?
सर, जसं की आता सगळ्यांनी सांगितलं, आपापलं मत दिलं आहे शिक्षणाबाबत, तर मला इतकंच असं म्हणायचं आहे की शिक्षण शिक्षण हे फक्त डिग्री घेऊनच काही कामाचं नसतं. जसं की ग्रॅज्युएशन घेतात, पोस्ट ग्रॅज्युएशन घेतात आणि मग मग म्हणतात की मला जॉब नाही आहे. जॉब नसल्याचे काही कारण आहे की त्यांच्याजवळ ते स्किल्स नाही आहे. म्हणून माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जे शिक्षण होतं त्याच्यासाठी एक खास एक्झाम व्हायला पाहिजे. ती एक्झाम जर क्लिअर होत आहे तरच त्याला द्यायला पाहिजे. आणि त्याच्या अशा.
स्किल डेव्हलपमेंट एक महत्वाचा मुद्दा सांगतो. तू तू समाधानी आहेस या सगळ्या कारभाराबाबत?
Yes sir.
Employment कमी आहेत या नागपूरमध्ये. जसं म्हटलं की जसं मी आहे, कितीतरी फॅक्टऱ्या कितीतरी फॅक्टऱ्या एम्प्लॉय ते बंद आहेत, आतापर्यंत सुरुवात नाही झाली. त्या मिहानमध्ये एवढ्या कंपन्या आल्या पण त्यामध्ये पण तिकडे काही आतापर्यंत रोजगार निर्माण नाही नाही झाले जेवढे पाहिजे होते.
आपण बघतोय विद्यार्थी वेगवेगळी मतं व्यक्त करतायत. कुणी राहुल गांधीबाबत चांगलं बोलतोय, कोणी प्रियंका गांधी चांगलं बोलतोय. Nagpur मध्ये युवकांसोबत या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत. जाऊया एका नव्या ठिकाणी आणि संवाद साधूया विद्यार्थ्यांसोबत. झी चोवीस तासच्या विशेष कार्यक्रम आवाज तरुणाईच्या अंतर्गत आपण Nagpur मध्ये आहोत आणि Nagpur च्या तरुणांची मतं आपण जाणून घेऊयात. आपण Nagpur च्या रेशीमबाग या भागातील एका खाजगी ट्युशन क्लासमध्ये आलो आहेत आणि ही सगळी तरुणाई यावर्षी पहिल्यांदा वोटिंग करणार आहेत. खरंय, तुम्ही सगळे नवमतदार यावर्षी वोटिंग करणार आहात? आपण बघतोय उत्साह चांगला आहे. आता त्यांची मतं जाणून घेऊयात. काय वाटतं त्यांना देशाबाबत, देशाच्या पंतप्रधानाबाबत? मोदी की राहुल गांधी, कोण आवडतं तुला आणि कोण कसं चांगलं काम करतंय सांग.
मोदी. अ, जैसे देखा जाए अभी पुलवामा अटैक हुआ है तो मोदी सरकार ने कैसा नाइनटीन नाइंटी सिक्स में ना मोस्ट फेवर्ड नेशन का टाइटल दिया था, तो वो भी जो वापस ले लिया है. मतलब इंपोर्ट टैक्स भी बढ़ा दिया है, दो सौ परसेंट उसमें टैरिफ लगाया है और जो सीमेंट वगैरह हम इंपोर्ट उनको देते थे उस पर टैरिफ लगा, तो ये एक अच्छा कदम है.
सध्याचं सरकार म्हणजे मोदी सरकारनी रोड्स वगैरे, सिमेंट रोड्स वगैरे आणले आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आणले आहे न्यू न्यू. आणखीन त्यात खूप एम्प्लॉयमेंट जनरेट केलं आहे. मेट्रो आहे, महामेट्रो आहे. त्यात आपल्या जे Nagpur चे आहे स्पेशली त्या डिस्ट्रिक्टले, त्या महाराष्ट्रातले किंवा स्टेटमधले त्यांच्याच लोकांना एम्प्लॉयमेंट मिळत आहे.
मोदी सरकार जो भी कर रहे हैं वो सही कर रहे हैं. उनका हर एक स्टेप, हर एक प्लान बहुत अच्छा एग्जीक्यूट हो रहा है. वेदर वो सेंट्रल हो या स्टेट काम हो, वो बहुत अच्छा चल रहा है.
युवा पिढी पण आता मोदी सरकार आल्यापासून सक्रिय होत आहे. जसं आपल्या स्वप्नातलं Nagpur होतं, ते आपल्या स्वप्नातलं Nagpur आपल्याला निसर्गाशी लढायला सक्रिय झालेलं आहे. पण न- नुसतं निसर्ग न होता युवा पिढीसाठी त्यांनी काय करायला हवं ते मोदीजींनी करायला पाहिजे. आणि तसंच आपण जे बघताय चौदा फेब्रुवारीला जी घटना घडली आहे, आपण ना पाकिस्तानशी मैत्री करण्याचा वाद म्हणजे निभवतो आहे, पण ते लोक आपल्याशी पाठीत खंजर खुपसत आहे. असं न करता मोदीजींनी त्यांचं जे बलिदान झालं आहे त्यांचा नक्कीच बदला घ्यावा.
जातीभेद म्हणजे नको ठेवा, युद्ध वगैरे असे नको करा जातीभेदाचे वगैरे. पण ज्याप्रमाणे एस एस सी लोकांना जास्त स्कॉलरशिप आणि ओ बी सी लोकांना कमी स्कॉलरशिप मिळते, यामुळे तर मग मतभेद तर वाढेलच. त्यामुळे मी म्हणते की फक्त स्कॉलरशिप हां ते.
कुठेतरी सर्वांना समान वागणूक द्यायला हवी असं तुम्हाला वाटतं. मोदींनी जी काही कामं केली आहे ती उत्कृष्ट आहे आणि विकासासाठी पोषक आहे असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं उद्याचा जो भारत आहे तो मोदीच घडवेल असं त्यांना वाटतंय. अजून काही मुलांशी गप्पा मारूया, त्यांच्या स्वप्नातला भारत कसा आहे विचारूया. तू सांगशील मला कसा भारत तुला अपेक्षित आहे?
अ, ऐसा इंडिया चाहिए जिसमें इंफ्रास्ट्रक्चर बहुत हो, अ, जिसमें जैसी अ, बाहर के कंट्री में जितनी टेक्नोलॉजी यूज़ होती है वैसी टेक्नोलॉजी इंडिया में भी यूज़ हो, वुमेन एम्पावरमेंट हो और वुमेंस को जो सेफ्टी बाहर के कंट्री में मिलती है वो यहाँ पे भी हो. ऐसा एक इम्प्रूवमेंट इंडिया चाहिए.
खरं तर यांच्या मतदानावरच उद्याचा भारत घडणार आहे आणि यांच्या ठोस मतदानातूनच कोण पुढचा पंतप्रधान होणार आहे ते सुद्धा स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या तरुणाईची मतही येणाऱ्या सरकारनं निश्चितपणे लक्षात घेण्याची गरज आहे. नमस्कार, मी विशाल करोळे. झी चोवीस तासच्या Ransangram आवाज तरुणाईच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत ऑरेंज सिटीमध्ये. हे शहर महाराष्ट्राची उपराजधानी सुद्धा आहे. या शहरात दीक्षाभूमी सुद्धा आहे आणि या शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय सुद्धा आहे. आणि सध्याच्या राजकारणाचं, मग ते केंद्राचं असू देत किंवा राज्याचं असू देत, त्याचं मध्यवर्ती केंद्र सुद्धा हे शहर आहे. होय, आज आपण Nagpur आत आहोत आणि आपल्यासोबत ही जमलेली सगळी तरुणाई आहेत. खरंच देशाच्या जडणघडणीमध्ये तरुणाईचं एक अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यांना दिलेलं वोट, त्यांनी व्यक्त केलेलं मत हे सगळं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि त्यामुळंच त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. सध्या देशात जे चाललंय ते योग्य आहे, अयोग्य आहे, हे सगळी मुलं मोदींच्या राजकारणावर, त्यांच्या कारभारावर समाधानी आहेत का, या सगळ्यांचा उहापोह आपण यांच्यासोबत करणार आहोत. चला चर्चेला सुरुवात करूया.
सध्या मोदी या नावाचं जगभर गारूड पसरलेलं आहे. सगळीकडं मोदी मोदी असं नाव ऐकायला येतं. एक विद्यार्थी म्हणून तू मला सांग, खरंच तू समाधानी आहेस?
आहे.
तू समाधानी आहेस?
हो, बिलकुल.
काय वाटतं तुला, काय केलंय मोदींनी की खरंच आपण इतकं त्यांना फॉलो करायला हवं?
त्यांनी आत्तापर्यंत अशा काही गोष्टी केल्या आहे ज्या दुसऱ्यांनी काहीच नाही केलं आहे. आणि जर आपण कम्पेअर केलं राहुल गांधी किंवा आत्तापर्यंत जेही सगळे होते, तर त्याच्या त्यांच्यासमोर मोदीजींनी खूप काही केलं
काही अशा गोष्टी सांगू शकशील मला की ज्या कधी आधी घडल्याच नाही आणि मोदींनीच आता घडवून आणल्यात?
आहे. जसं डिमॉनिटायझेशन झालं होतं, ते आत्तापर्यंत कधीच नव्हतं झालं. त्यांनी एक केलं आणि तीन चार दिवसात सगळ्या जे ब्लॅक मनी होतं पूर्ण बाहेर आलं, सगळे पकडल्या गेले. तर ते आत्तापर्यंत कधीच नव्हतं झालं, पण ते मोदीमुळे झालं. या.
बरं, मोदींनी या देशातला काळा पैसा, काळ्या लोकांकडे जो पैसा होता तो बाहेर काढलाय.
डिमोनेटाइजेशन लाया गया कि ब्लैक मनी रोका जाएगा एंड मोदी जी ने प्रॉमिस किया था कि हर एक के अकाउंट में फिफ्टीन लैक्स आएंगे। ठीक है, ब्लैक मनी के लिए डिमोनेटाइजेशन किया गया है, बट हर एक को उससे बेनिफिट नहीं हुआ है। जो लोअर लेवल पे काम करते थे, जिनका बहुत छोटा काम था, उनको अफेक्ट हुआ है कि उनको सपोर्ट नहीं हो रहा है। लेकिन जो बिग बिजनेस मैन थे उनको बहुत बेनिफिट हुआ है इनसे। और uh, ये नहीं बोल सकते कि हर एक को सपोर्ट ही हुआ है। बहुत सारे लोग हैं जो इस चीज़ों से सफ़र कर रहे हैं। बहुत सारी स्कीम्स लाई गई हैं मोदी गवर्नमेंट ने, जो फ़ायदे में भी कर रही हैं और नुकसान भी दे रही हैं। इसका फिफ्टी फिफ्टी बोल सकते हैं। हर एक ये नहीं बोल सकते कि पूरी हंड्रेड परसेंट बेनिफिट ही हुआ है।
म्हणजे तू समाधानी पण नाही आणि नाराज पण नाही असं म्हणता येईल. काय सांगशील देशात जे सध्या सुरू आहे, एक विद्यार्थी म्हणून तू समाधानी आहेस सगळ्याबाबत?
अ, आपण असं तर नाही म्हणू शकत की अ, एका व्यक्तीने जर एका व्यक्तीच्या हातात कारोबार आहे किंवा फॉर एक्झाम्पल आपण टीचर म्हणू शकतो, तर टीचर पूर्णपणे अ, विद्यार्थ्यांना जे शिकवते प्रत्येक विद्यार्थी त्यांच्यासोबत सॅटिस्फाईड नसतो. तर आपण असं म्हणू शकत नाही की मोदीजींनी जे केलं ते प्रत्येकच त्याच्याशी समाधानी असू शकतो. आणि एक व्यक्ती आहे तर त्याला काही काळ लागतो आपल्याला प्रूव्ह करायला. तरी मोदीजींनी आतापर्यंत जे डेव्हलपमेंट केले आहे ते खरंच म्हणजे आपण त्याच्या विषयी काही बोलू काय म्हणजे सगळ्यांना समाधानी असलं पाहिजे असं मी म्हणत नाही, पण भरपूर काही केलं आहे त्यांनी.
आता राहुल गांधींना सुद्धा पुन्हा एक नवा नेता म्हणून दाखवण्यात येत आहे. मोदी पण पुन्हा एकदा सत्तेत येणार असंही भासवलं जातंय. तू सगळं पाहतेस, अनुभवतेस, विद्यार्थी आहे, रोज वाचते, काय तुझं मत आहे सगळ्याबाबत?
माझं हेच मत आहे की आपण यंग जनरेशननी निदान चांगले आणि थोडं डोक्याने विचार केला पाहिजे की काय आपण बघतो, आतापर्यंत आपण काय बघून आलो आणि आता यापुढे आपण काय बघतो आहे, आपल्याला काय हवं आहे, कारण फ्युचर आपलं त्यांच्यावरच डिपेंडेड आहे आपण असं म्हणू शकतो. तर मला तरी वाटते की आपण आपले वोट्स बिलकुल विचार करून दिले पाहिजे आणि थोडं स्वतः विचार करून स्वतःबद्दल स्वतःचं फ्युचर बघून आपण काहीतरी मत मांडले पाहिजे किंवा वोट केलं पाहिजे.
मला असं वाटतं मोदी हे देशाचेच नेते नव्हे तर ते एक आंतरराष्ट्रीय नेते आहे. आज तुम्ही बघितलं तर सौदी अरेबियाला जाऊन त्यांना तो सर्वोच्च तिथला सिव्हिल पुरस्कार मिळतो आहे. त्यामुळे क्रूड जे खनिज आपण ते निर्यात करतो त्यावर किती इफेक्ट पडतो आहे. दुसरं म्हणजे इस्रायलमध्ये आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षापेक्षा जास्त होत आहे, तरी ते पहिले पंतप्रधान आहे जे इस्रायलमध्ये जातात. इस्रायल हा शस्त्र पूर्ण पुरवणारा आज किती मोठा देश आहे, त्यांच्यासोबत नाते काय, तर आंतरराष्ट्रीय नाते नाते जे त्यांनी डेव्हलप केलेले आहे जे ते भारतासाठी आज काही वर्षांपूर्तीसाठी नाही तर फार मोठा त्याचं योगदान असणार आहे देशासाठी.
मला सांगा, तुमच्यापैकी हात उंचावून किती जणांना वाटतं की मोदी पुन्हा राहावे, सत्तेत यावं? हात उंचावून सांगा. आणि किती जणांना वाटतंय की आता सत्ता बदल व्हायला हवा, मोदी नकोय? बरं, आपल्यासोबत एक आहेत की तिला मोदी नकोय, जाणून घेऊया काय कारण आहे. काय सांगशील?
नाही, असं नाही की मला मोदी नकोय, असं नाही का मी एकदम त्यांच्या अपोजिंगमध्ये, पण कसं आहे, आज रिसेंटली आता पुलवामा अटॅक झाला, आपण तो विषय घेऊन बोलू शकतो का तो अटॅक का झालाय, त्यांना पण सेफ्टी दिली पाहिजे होती, ते सेफ रूटनी जाणार होते, त्यांना पण सेफ रूट आपण आपण अप्लाय करू, म्हणजे त्यांना देऊ शकलो असतो, प्रोव्हाइड करू शकलो असतो. जेव्हा पण कुठलाही मिनिस्टर कुठलाही असो, ते जेव्हा जातात त्यांच्यासमोर दोन गाड्या, मागे दोन गाड्या, इवन त्यांना ते जॅमर वगैरे सगळं प्रोव्हाइड केलं जातं. तर ही प्रोव्हिजन आपण आर्मी फोर्सला का नाही देऊ शकत? हे सगळं झाल्यानंतर त्यांना आपण का सपोर्ट करतोय? आम्ही त्यांना पाच लाखाची हे देऊ, पन्नास लाखाची हे देऊ, आधी का नाही?
या गंभीर चूक आहे आणि देशाने त्याची किंमत मोजली आहे. काय सांगशील तुझं मत?
जैसे कि ऐसा नहीं कि वो राहुल गांधी मतलब कांग्रेस पार्टी ऐसा कर सकती वैसा कर सकती है। एक्चुअली नरेंद्र मोदी वो कोशिश कर रहे हैं। जैसे कि अभी पी ओ के का चैम्बर जो चाइना ने अभी किया था, हर कंट्री से चैम्बर बना रहे थे वो लोग, तो नरेंद्र मोदी ने वो पी ओ के चैम्बर हटाया, तो इसके वजह से वो कंट्री को सेव कर रहे हैं।
विद्यार्थी म्हणून तुम्हा सगळ्यांना माझा प्रश्न आहे, शिक्षणाच्या सध्या ज्या पॉलिसीज देशात राबवल्या जात आहे, राज्यात राबवल्या जात आहेत, तुम्ही सगळे याबाबत समाधानी आहे का? एक विद्यार्थी म्हणून काय सांगाल तुम्ही या पॉलिसीज बाबत, शिक्षणाच्या आणि त्यातून उद्भवणाऱ्या रोजगाराच्या?
शिक्षणाच्या पॉलिसी बाबत तर मी सध्या म्हणजे चांग पॉझिटिव्ह आहे, कारण की जे काही शिक्षणात आपल्याला मिळत आहे ते ए- एका चांगल्या लेवलचं मिळून राहिलं आणि as a as compare to other की आपलं जे शिक्षणाची लेवल आहे ती पण चांगली आहे. पण शिक्षणानंतरचं काय, मेन प्रश्न तो आहे. रोजगाराचा प्रश्न आजपर्यंत तो आता दोन हजार चौदापासून तो आतापर्यंत चालतच आलेला आहे. आ, त्या त्यावेळेस दोन हजार चौदाला मोदीजींनी म्हटलं होतं की दोन लाख जॉब प्रत्येक वर्षी मिळणार, पण आतापर्यंत त्या जॉब्स नाही मिळाल्या आहेत. आणि आपण जे बघत आहोत, आता आपण बघत आहोत की आपलं इन्फ्रास्ट्रक्चर खूप डेव्हलप होत आहे, पण जे वैचारिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते डेव्हलप व्हायला कुठेतरी अजून टाईम लागून राहिला आहे.
माझ्या हिशोबाने ते शिक्षण हा हा सर्वोत्तम कार्य आहे की पहिले करायला पाहिजे. कोणत्या पण कंट्रीला जर डेव्हलप करायचं आहे तर त्यांचे जे सिटीजन्स आहेत ते एक शिक्षणित
और उनका पढ़ना लिखना ज़रूरी है। जब तक उन्हें अच्छे से नहीं पढ़ाया जाएगा तब तक उन्हें जॉब नहीं मिलेगी।
तुम्ही समाधानी आहात या सगळ्याबाबत?
जैसे सर करंट गवर्नमेंट है, जो उनका सिचुएशन है, सिनेरियो सब सही है, जैसे वो पुल बना रहे, रोड्स के काम कर रहे, सब सही है. जैसे जो करंट गवर्नमेंट को ध्यान पढ़ाई से पढ़ाई में ज़्यादा देना चाहिए. जैसे वो गौ माता हो गई, ये हो गई, इससे छोड़ के कुछ पढ़ाई के तरफ ध्यान दे तो ज़्यादा देश का भला होगा.
शिक्षण सोडून इतर विषयावरच सध्या राजकारण सुरू आहे असं त्यांचं मत आहे. तुम्ही काय समाधानी आहात शिक्षणाचं जे चालू आहे? नोकऱ्या लोकांना मिळत नाही अशी ओरड होते.
सर, ज़्यादा पॉलिसीज़ बन रही है जॉब क्रिएशन के ऊपर, जॉब क्रिएशन होना चाहिए, बट पॉलिसीज़ इसके इसको छोड़ के एंटरप्रेन्योरशिप को ज़्यादा उसमें उन्होंने वेटेज देना चाहिए.
देशाच्या विकासाबाबत, देशाच्या शैक्षणिक पॉलिसीबाबत, एकूणच देशामध्ये जे चाललंय या सगळ्यांबाबत या विद्यार्थ्यांनी आपली मतं व्यक्त केली. काही म्हणतायत जे सुरू आहे ते योग्य आहे आणि काही म्हणतायत नाही हे अयोग्य आहे. आता या विद्यार्थ्यांच्या मतातूनच पुढचा भारत घडणार आहे. त्यामुळे आता नक्की काय घडतंय, या विद्यार्थ्यांची मतं खरंच निर्णायक ठरतात का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ransangram या विशेष कार्यक्रमात सध्या इतकंच. आपण पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.